26 नोव्हेंबर 2025 रोजी वार बुधवार सकाळी 10 वाजता आंबेडकर नगर तामशाच्या वतीने संविधान सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आलेले असून सदर संविधान सन्मान रॅली ही गावात तामसा शहरातील प्रमुख रस्त्याने निघून ती जुना बसस्टँड येथील बौद्ध विहार या ठिकाणी तिचे विसर्जन होणार आहे आणि त्यानंतर व्याख्यानाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून त्यात मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना, माझं संविधान या विषयावर त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण असं व्याख्यान होणार आहे. तरी सदर संविधान सन्मान रॅली व संविधान प्रबोधन सोहळा या कार्यक्रमात तामसा शहर व सर्कलच्या सर्व संविधानप्रेमी बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आंबेडकर नगर तामशाच्या वतीने करण्यात येत आहे. जय भीम, जय संविधान.